हाय.
हाय.
काय करते सकाळ सकाळी वरती?
अरे, खूप साऱ्या आज भाज्या मला दिसल्या. सकाळी पाणी घालायला आले ना, तर मग म्हटलं चला घेऊया. चल तर चल, मी दाखवते आज काय काय भाज्या आल्या ते. आणि हे ना, हे बघ गोसावळे आहेत. इथे एक गोसावळा आहे आणि इथे एक आहे. तो तिथे एक झोपले, दिसलं का?
काढ तू, म्हणजे दिसेल आम्हाला.
इथे आराम करते. दिसलं?
नाईस. हो.
तर आता घेऊया आपण त्याला. झोपलं होतं बिचारा. अच्छा. हे बघ, किती आहे काय दिसतंय का? मिरच्या. आता मिरच्या जरा बाजारात कमी यायला लागल्यात.
हम्म.
तर मिरच्या तिकडे पण आहेत, घेते. आणि कारली आता उन्हाळ्यामुळे ना अशी जास्त अशी मोठी कारली होत नाही, छोटे छोटे होतात ना, पण थोडे थोडे असले. हे छोटे छोटे दोन आलेत. आता मी तीन घेतले आणि छोटेसे दोन आलेत. आणि बघ भरपूर अशी आता इथे एक दोडका आहे, अशी यायला लागलेत. आणि उन्हाळा इथं भरपूर असे दोडके, कारली पण येत आहेत. अशी कारली छोटे छोटे येतात आणि उन्हाळा उन्हाळा ऊन खूप लागते ना, त्यामुळे असे दोडके जाऊन जातात.
हम्म.
तिथे एक दोडका आहे, छोटासाच आलाय. एक दोडका. आता ती वांगी आहेत ना, ते जरा छाटायचे आहेत.
ओके.
ही चवळीची भाजी जशी खुडल ना तशी फुटून येते चांगली, फुटून येते.
काकडी पण आलेली म्हटलीस ना?
अरे हो, काकडी हे बघ, दिसली काकडी?
हम्म. हो.
काकड्याचा तर एवढा मोठा वेल झालाय, त्याला एकच काकडी आली.
हम्म.
अशी म्हण आहे की डोंगर पुकारला आणि उंदीर बाहेर काढला, असं झालं ह्याची तरा. म्हणजे एवढा मोठा किती वेल झालाय मोठा हे.
हम्म.
आणि इथे एक छोटंसं असं गोसावळ्यात एक आलाय. हे गोसावळ ह्याला एक छोटंसं आलं, दिसतंय का हे छोटं वालं इथं? आणि ही पावटा आहे, पावट्याला आता शेंगा यायला लागल्यात, चांगलं फुलाचं भरलंय, शेंगा यायला लागले त्याला.
हम्म.
आणि मी इथं काय केलं होतं, ही चाकोताचं बी आता 4-5 दिवसांनी काढा येईल.
हम्म.
आणि काय ह्यात मी एक कारलीची काकडीची बी लावली होती, हा वेल आलाय काकडीचा.
हम्म.
आणि मिरच्याचं बी टाकलं होतं मी त्याने मिरच्या मसाल्याच्या डब्यात असं हे झालं होतं ना, मग त्यातलं ती मसाल्याच्या डब्यातलं आणून वरती टाकलं, तरी मिरचीची रोपं तयार झालेत.
हम्म. हम्म.
ह्यातली 2 रोपं मी तिकडे पलीकडे लावलेत, दाखवते मी ते लावलेले.
हम्म.
आणि हे बघा चवळी, ही चवळीची शेंगा.
किती मोठे आलेत ना.
हो.
हे छोट्या छोट्या आणि लागले ते आता हे 2-3 दिवसांनी अशी काढा येत आहेत आणि बाद झाले हे एवढ्याशा. आता आपल्याला एका भाजीपुरते भात झाल्या छोट्याशा थोडीशी, नाहीतर कवळी जरी खाल्लं ना शेंगा जेवताना घेतल्या ना तरी छान लागतात अशा खायला ह्या. आणि आता कांदा तयार झालाय, इथं मोठा झालाय असा. ड्रॅगन फ्रूटला काटे आहेत टोचतात. तरी मिरची पिकायला लागल्या मिरची आता. बघा प्रत्येक व्हिडिओमध्ये कसे तुम्हाला दिसतं ह्या झाडाला किती मिरच्या येतात. मी सारख्या मिरच्या घेतेच. एकच झाड लावलेलं आहे कधीपासून.
टोमॅटो संपले आता.
आता टोमॅटो संपले, आता दुसरी रोपं तयार करायची. आता उन्हाळा आहे ना त्यामुळे मग रोपं आता लावा वाटेना, कारण किती जरी पाणी घातलं ना तरी खूप सुकतात, म्हणजे रोजच्या रोज पाणी नाही का.
हं, हं.
मग आता हा आहे ह्या झाडाचीच काळजी घेतली पाहिजे ना.
ओके.
परत परत तेच की. आता हो तोंडली बघ, आता तोंडल्याला तोंडली पण यायला लागली आता, आहे का नाही?
तोंडली. भरले फुलांनी चांगले.
खूप छान. मी त्याला तोडलं होतं ना, सगळं असं कट केलं होतं आणि नंतर ते फुटून आलं.
हं,
तर आता किती छान यायला लागलेत ना तोंडली. अजून मे महिन्यापासून परत जूनला पाऊस सुरू झाला ना की परत मी त्याला ह्याची छाटणी करणार आहे तोंडल्याच्या वेलाची.
हं,
नंतर पावसाळ्यात ना खूपच तोंडले येतात मग भरपूर असे. दिसतात का तुला आणखी कुठं? आतमध्ये झाडात लपून बसलेले असतात ना, मग काही कळतच नाही. नाही का आता बारीक बारीक फुलांनी गच्च भरले दिसते ना, छोटी छोटी.
हं. तो खूपच बारीक आहेत ह्यावेळेस.
अरे ऊन आहे ना त्यामुळं. आणि मग तेच की. आणि खत पण आता किती दिवस झालं घातलंच नाहीत ना ह्यांना.
अच्छा.
फक्त मी काय करते ते केळाचं पाणी, परत कांद्याचं पाणी, लसणाचं पाणी ट्रपल आहे ना ते.
हं,
आणि मागच्या वेळेस आठवड्यात काय केलं होतं, शेणखत होतं ना ते पाण्यात टाकलं होतं आणि त्याचं पाणी खाली मी केलं तुला दाखवते ते बादलीत. आणि ते पाणी थोडं थोडं मिक्स करून त्यात टाकते. एवढे तोंडले अजून असतील आतमध्ये पण काही दिसेनात.
हं, हं.
काल मला दिसली तिथं मोठी मोठी होती. ते बघ दोडका दिसतोय का?
हो.
बघ आज दोडका पण सापडले, 2 मिळाले आणि 3-4 गोसावळी, एक काकडी. आणि ह्याला आता छोटे छोटे आणि दोडके यायला लागले. हा जुनाच वेल आहे माझा दोडक्याचा किती दिवसाचा. आणि मी दाखवलं ना ते हो किती मिरचीचं रोप लावले मी, त्यातली रोपं काढले, ह्यात भरलेत आणि लावलेत.
हं,
आणि ह्यात बघा मी असा माझा किचनचं सगळं असतं ना ते ह्यात आणून टाकते मी.
हं,
असं टाकत टाकत पोतं भरते, नंतर माती खत वगैरे टाकून मी ह्यात झाड लावून देते.
हं.
तर हे पण असं भरलं की मी ह्या झाडं परत लावणार आणि ते कुजून जाते.
ओके.
आता उन्हाळा असल्यामुळे कुजते, पावसाळ्यात मग टाकले की जरा हे होते. आणि छान अशी मका आली. आणि इथं दोन भेंडे आहेत तिथं. ही भेंडीचं रोप पण असंच उगवलेलं आहे, मी काय ह्यात लावलं नव्हतं
हं, हं.
याच्यात.
असंच भेंडीचे रोप उगवले भेंड्या. आणि ह्याला पण छोटे छोटेसे दोडके लागलेत.
मका. दोडके.
ठीक आहे, दोडकेच आहेत हे. हे दिसतात का?
ओके, इकडे म्हणतेस तू.
हां, इकडे. हां, आणि कणीस पण आता चांगलं झालं आहे, अजून काही बी दिसत नाही भरलेलं.
हम्म, हम्म.
येईल 4-5 दिवसात, नाही तर एक आठवड्याने येईल ते. हां, तू काल म्हटलं होते ना मम्मी टोमॅटो पिकलेत, तर इथं टोमॅटो इथले काल मला भाजीला पाहिजे होते ना, काढून नेले.
हम्म. हम्म. हां.
आता हे 2 दिवसांनी आणि पिकले की लागेल तशी भाजीला काढून घेऊन जायची.
ओके.
बघ, कोथिंबीर संपली बघ टाकलेली, जशी लागेल तशी कोथिंबीर घेऊन जाते बघ, संपली ना तिकडं.
हो.
आणि आता मी दुसरी पण टाकली, उगून आली, दाखवते इथं. हे किती आहे किती हे बघ, हे माझं गुलाबाचं झाड होतं ना, त्याला फुलं येत होती, पण त्याच्यात खूप सारं असं गवत उगवलं होतं.
हम्म. हम्म.
मग ते मी काढलं, नंतर त्याला दुसरी माती टाकली, खालच्या मुळ्या कापल्या, नंतर मी धने टाकले आणि आता अशी कोथिंबीर आली.
हम्म.
आणि कांदे मी लावायसाठी ठेवले होते, ते आपोआपच फुटून आले.
हम्म.
आणि बीट आहे ना, बीट
हे काय केलंस? का ठेवलं हे?
हे का आता नारळाचं ते काढलेत, नारळ सोलले होते ना, भरपूर होते ते.
हम्म. हम्म.
आता ही जे आहे ते आता मी काय करणार, ऊन येते ना भरपूर, तर प्रत्येक कुंडीत टाकणार आहे, त्याच्यामुळे पाणी पण जरा कमी लागतं.
हम्म.
मी सकाळी दिलं ना मग संध्याकाळी द्यायची गरज लागणार नाही, त्यासाठी काढून ठेवलेत.
हम्म.
आणि जेरबेरा बघ वाळून कसा फुलं वाळलेत, आता दुसरी फुलं तयार झाली जेरबेऱ्याला दिसते ना.
हम्म. हम्म.
ती बीट होतं ना, ते बीट कापलं आणि त्याची बुडकी मी ह्याच्यात लावली आणि आता फुटून आलं बीट.
हम्म.
तर ह्याची कवळी कवळी पानं आली ना की बी आलं तर बी येईल, आणि कवळ्या पाण्याची मी भाजी करणार.
हम्म.
छान गुलाबी फुलं आहे, काल उमललं होतं, काल तोडायचं लक्षात नाही आलं, लाज तोडे, म्हणजे 2 दिवस ही फुल राहतं जास्वंदाचं. आणि इथं हे घ्यायचं राहिले, ते दुसऱ्या घेऊया का? बरोबर.
हम्म.
तर वांग्याला किती वांगे आलेत, आता एकच वांगा आहे त्याला. आता इथे छोटी छोटी आलेत ना, दिसतात का हे भरपूर उन्हात तिकडून, हे बघ हे तिकडून दिसत का? आता अंजीर फुटायला लागलंय येईल.
हम्म.
आणि हे जे आहे ते हडजोड आहे, त्याचा खूप फायदा आहे.
हम्म.
मी भाजी पण बनवते नंतर, त्याच्यासाठी सेपरेट मी व्हिडिओ बनवते आणि ह्याची पूर्ण माहिती मी सांगेन तुम्हाला हडजोडची.
चालेल.
योगी पालक दिसतोय का?
हम्म.
तर पालकचं तुला काय करायचं आता, भात
चालेल.
त्याशी छान झालं का नाही?
हो.
आपण ते भातासाठी पालक काढून घेऊया. पराठे खाऊन झाले, भाजी खाऊन झाली, भात पण भात खूप छान लागतोय, पालक भात है ना.
हो.
आणि आता बी पण आलं इकडं, दिसते का हे? आता हे काढायचे बी तयार झाले पूर्ण. ह्याचं बी
दाखव पालक. मस्तच.
हे पण तोडून घेते, त्याला काय आलंय.
हं.
हा तोडून घेतला का नाही की परत आणि आता सगळं पूर्ण घेते तोडून आणि परत चांगला आणि फुटून येतो ह्याच्यातूनच. किती दिवस झाले या पालकला माहिती आहे ना? या कुंडीतलं हे सारखं सारखं असं लावावं लागतच ना.
हो.
किती 4 महिने झाले का गं?
जास्तच, 4 महिने का?
6 महिने झाले घ्यायला
झाले असतील.
पालकला ना. मग तू बघ ना अजून कसं आहे. नक्की आलंय आता, आले पण काढायचं. मी म्हटलं मागच्या वेळेस दाखवलं होतं ना की मी अशी कुंडीत एक एक आला टाकत असते नाही का, लावत असते.
हं.
तर किती एक आल्याचं हे आलं आहे. आता मग कांद्याला आता कसं काढू, थांबा काय तशानंतर काढून दाखवते. इथं दोन आहेत, 2-3 आहेत ना आले. तर बघ आता ह्यात ही एक दिसतोय, काढते मी ह्याला. मुठ तुटून निघाला तिथून पाण्यामुळे नाही का मला.
हं.
एक अजून आता खाली असं, पण नंतर काढते जरा सुकल्यावर.
ठीक आहे.
आहेत खाली भरपूर आहे. जाऊ एवढाच बाद झाला, नंतर नेते काढून. स्टार फुटला ना तो आता सगळी फुलं यायला लागलेत. आता एकच स्टार फुट आहे, इकडे इकडे दिसतात का सगळी फुलं. कांदे आहेत का नाही हे, तर हे कांदा म्हणजे आता काढायला आलाय, खाली पडलाय ना. हे काय हे दिसतंय का,
हं.
केवढा मोठा कांदा निघाला ना.
हं.
आता नाही ते इकडे उडत होते कसले. दोन निघाले. आता हे दोन आहेत ना ते नंतर काढू.
हं.
अजून तरी याची पात खाली पडलेली नाही.
ओके.
हे 2-4 मिरची आहे. आता ह्या मिरची बघ फुटली किती.
हं.
आता ह्याला फुलं पण आलेत असं. आणि वांग्याला पण आता खूप छान असे फुलं आलेत. एक टिक टुक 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 तुटलं इथं इथं.
मस्त.
बस एक आणखी खाऊ, बस.
बस एकच.
आणि ही गाजर आहे, ह्याची पण आता भाजी, आता हे भरपूर भाजी झाल्यात ना त्यामुळे काढत नाही.
हं.
त्या गाजराची पण भाजी केली ना खूप छान लागते. मोगऱ्याला पण फुलं आले आहेत, पण आता मोगरा छाटायचं आहे तो.
हं.
भरपूर फुले सापडतात, पण आता लांबलाय ना खूप, आता मी छाटणार आहे त्याला.
हं. ओके.
मग परत आणि भरपूर अशी फुलं येतील छाटल्यानंतर.
पुदिना घ्यायचा का? हा घेते. ताक का टाकायला, ताक करा. दुपारी ताक करतो ना, त्यामुळे पुदिना टाकला की छान वासाने लागतो, थंड आणि म्हणून थोडासाच घेते. आता राजगिरा पण आलाय काढायला. इथं तिथं तयार झालाय. हे बघ इथं दिसतंय का? मला ह्याला काढलाच पाहिजे. बघा आज मला काय काय मिळाले माझ्या गार्डनमधले. पालक, हे मुळा, फुलं पण घेतलेत मी, काकडी, दोडका, मिरच्या, गोसावळे, कोथिंबीर, आले, कांदा, 2 कांदे भेटलेत आणि चवळीच्या शेंगा. तुम्हाला काय काय बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.